चला, तयारीला लागायला हवं. अहो, का म्हणजे माझा बाप्पा येणार आहे. अवघ्या 2 दिवसांवर गणेशोत्सव आला आहे आणि हे 2 दिवस कधी कसे जातील काही सांगता येत नाही. ज्याची दरवर्षी आतुरतेने वाट बघतो तो माझा बाप्पा माझ्या घरी येणार आहे, त्यामुळे जल्लोष तर होणारच ना. चला मग, तयारीला लागूया.
वक्रतुंड मोरया, एकदंत दयावंत तूच बाप्पा मोरया. तुझ्या रूपाची लागली या गोडी, तुझ्या चरणाची लाभू दे समाधी.
मोरया! गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती गणाधीशा वक्रतुंड मोरया, एकदंत दयावंत तूच बाप्पा मोरया.
एक, दोन, तीन, चार. गणपती बाप्पा.
देवांचा देव तू माझा गणराया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
स्मरते तुला हे गौरी हरा, त्रैलोक्याचा तू भाग्य विधाता, संकट टाळीसी तू माझा राया. सदैव राहो कृपा दृष्टी तुझी, तू निराकार ओंकारा.
तुझी चाहूल, तुझे पाऊल कधी पडते अंगणी, तुझ्या आगमनी आलो आज धावुनी. रूप तुझे पाहुनी भान बसल हरपुनी, रूप तुझे पाहुनी भान बसल हरपुनी, उधळतो आनंद दाही दिशा. हे बाप्पा मोरया, हे बाप्पा मोरया, हे बाप्पा मोरया, मोरया.
माळा विभूतीचे उधळण श्रीखंड निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय जय शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू पार्वती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळ सापडले, ते सुरपान प्राशन केले निळ.
आला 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 माझा गणपती आला, आला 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 माझा गणपती आला, आला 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 माझा गणपती आला.
गणेशाच्या भजनात नाच नाच दंगा, गणेशाच्या भजनात नाच नाच दंगा. कान तोर दंड सारे उडवितो रंगा, कान तोर दंड सारे उडवितो रंगा. आनंदाच्या डोई फुले आनंदाचा रंग, आनंदाच्या डोई फुले आनंदाचा रंग. वाऱ्याचा सुगंध गंध माहेरा गंगा.
आला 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 माझा गणराज आला.
पाहुणी आली गबर आली, सोन पावली आली, आली गबर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन.
लागली तान लागली. हे कावळ उतरी वृक्ष फांदीला, वृक्ष फांदीला. गवळा घरा. ए नको देव बाबा गवळा घरा, नको देव बाबा गवळा घरा. हे दूध विकिताना जन्म जाईल माझा र, दूध विकिताना जन्म जाईल माझा र. इकडे बाबू मागे.
पहा झाले पुरे एक वर्ष,
एकदा हर्ष, गोड अन्नाला होतोय स्पर्श.
पहा झाले पुरे एक वर्ष,
एक वर्षान एकदा हर्ष, गोड अन्नाला होतोय स्पर्श.
पांढरे बांद्रा चौरंगी बाण, बांधाची साय कुणी कुटिली.
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! उंदीर मामा की जय!
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. दास तुझे आम्ही देवा तुझलाची ध्यातो, देवा तुझलाची ध्यातो. प्रेमे करुनिया देवा, प्रेमे करुनिया देवा गुण तुझे गातो. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. तरी द्यावी सिद्धी देवा हेची वासना, देवा हेची वासना. रक्षुनिया सकळा, रक्षुनिया सकळा द्यावी आम्हासी आज्ञा. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
मागणे ते देवा आता एकची आहे, आता एकची आहे. तारुनिया सकळा, तारुनिया सकळा आम्हा कृपा दृष्टी पाहे. दाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया
गणपती बाप्पा मोरया! मोरया! गणपतीचा जय जय! गणपती बाप्पा! मोरया!
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा. पहारांच्या घातल्यात माळा, पहारांच्या घातल्यात माळा, पहारांच्या घातल्यात माळा.
मोदक लाडू संगतीला घेऊ, मोदक लाडू संगतीला घेऊ.
मोदक लाडू संगतीला घेऊ, मोदक लाडू संगतीला घेऊ.
भावाने देवाला वाहू, भक्ती भावाने देवाला.
या विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. तरी द्यावी सिद्धी देवा हेची वासना, देवा हेची वासना. रक्षुनिया सकळा, रक्षुनिया सकळा द्यावी आम्हासी आज्ञा. दाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. मागणे ते देवा आता एकची आहे, आता एकची आहे. तारुनिया सकळा, तारुनिया सकळा आम्हा कृपा दृष्टी पाहे. दाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सुंदर उठसेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. राणी सगळा ओवाळीतो राजा विठ्ठल सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पायी झुलता. जय देव जय. हलोनी अष्टम समर्पयामि नारायणादि समर्पयामि. हलोनी अष्टम राम नारायण राम श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे.
एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. जय
आता निरोप द्यायची वेळ आली. हे 5 दिवस कसे गेले काही कळलंच नाही. डोळ्यातले अश्रू काही आवरत नाहीत. पण माझे मन मात्र बाप्पाच्या पुढच्या वर्षीच्या आगमनाची वाट पाही. बाप्पाला फक्त एकच सांगेन, सर्वांना सुखी ठेव आणि आमच्याकडून काही चुकी झाली असेल तर माफ करून अशीच आमच्यावर कृपा ठेव.